पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या यवतमाळ येथे सभा, हजारो बसेस यवतमाळ जिल्ह्यात दाखल. उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित दौरा असल्यामुळे ते बचत गटांच्या महिला मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी महिलांना प्रत्येक गावातून ने आण करण्यासाठी आज दिनांक सत्तावीस रोजी मराठवाड्यातील औसा, परळी, अहमदनगर, बीड आणि नांदेड या ठिकाणाहून अनेक बसेस उमरखेड व पुसद बस स्थानकात पोहोचल्या असून महिलांना प्रत्येक गावातून यवतमाळ येथे सभे सभेकरिता नेत असून त्यांचे मार्गदर्शन झाल्यावर लगेच त्यांना आपापल्या गावी सोडण्यात येणार आहे. त्यासाठी हजारो बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. काही दिवसांनी लोकसभेचा बिगुल वाजणार असून दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ जिल्ह्याच्या दाभडी या गावातून चाय पे चर्चा अशी सुरुवात केली होती. लोकसभेच्या निवडणुकीसाठी सलग तिसऱ्या वेळेस यवतमाळ जिल्ह्याची निवड केली आहे हे विशेष. जिल्ह्यातील संपूर्ण शासकीय यंत्रणा या सभेला यशस्वी करण्यासाठी कामाला लागली आहे. पंचायत समिती पुसदचे गटविकास अधिकारी संजय राठोड यांच्या मार्गदर्शनात माहीम व उमेद या बचत गटांची मीटिंग घेऊन त्यांना आवश्यक ते साहित्य आज पुरवण्यात आले आहे. त्यांच्यासोबत अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड यांनी दिली आहे.
अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय हे सर्व उद्या यवतमाळ येथे महिला सशक्तीकरण मेळाव्याकरिता येणार आहेत आणि त्या अनुषंगाने महिला बचत गटाच्या आमच्या ज्या महिला आहेत त्या प्रत्येक तालुक्याला तालुक्यातून ते जाणार आहे. आम्हाला मिळालेल्या सूचनेनुसार प्रोग्रामच्या स्थळी दीड लाख महिला बचत गटाच्या महिला तिथे पार्टिसिपेट होणार आहेत. माझ्या पुसद तालुक्यामधून पाच हजार महिला, पाच हजार शंभर महिला इथून जाणार आहेत आणि त्या एकशे तेरा बसेसमधून ते त्यांचा प्रवास सुरू होणार आहे. प्रत्येक प्रत्येक गावामध्ये आमच्या बसेस जाणार. तिथून त्या गाडीमध्ये आमच्या I C R P ताई आणि महिला बचत गटाच्या महिला व त्या गाडीमध्ये एक आमचा जबाबदार कर्मचारी, ग्रामसेवक अथवा तलाठी अथवा कृषी सहाय्यक व आरोग्य कर्मचारी यापैकी या तीनपैकी एक आणि एक आरोग्य कर्मचारी असं मिळून पंचेचाळीस लोक इथून गाडीतून निघणार आणि त्या अनुषंगाने त्या गाड्या इथून निघाला. ग्रामीण भागातून आल्याच्या नंतर आम्ही त्यांना गाठोडी येथे त्यांना फूड पॅकेज आणि त्यांना पिण्याचे पाणी, बिसलरी वगैरे हे सगळं आम्ही तिथे त्यांना प्रोव्हाइड करणार आणि तिथनं मग त्या गाड्या डायरेक्ट यवतमाळकरिता पाचारा होणार थ्रू म्हणजे दिग्रस मार्गे जेणेकरून सगळ्या गाड्या या दिग्रस मार्गे जाणार, मग त्या सगळ्यांना एकत्रित आम्हाला फूड पॅकेज द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या गाड्याबरोबर प्रोग्राम स्थळी पोहोचणार. या प्रोग्राम स्थळी पोहोचण्याचा आमचा जो टाईम आहे तो पावणे दोन ते दोनच्या दरम्यानचा आहे, कारण दोन वाजता गाड्या तिथं पोहोचल्याच्या नंतर त्यांना सगळ्यांना प्रोग्राम स्थळी पोहोचण्यासाठी गाडी पार्किंग आणि प्रोग्रामचं स्थळ हे आठशे मीटरचं अंतर असल्यामुळे त्यांना एक पंधरा वीस मिनिटं तिथे त्यांना चालत जायचं आहे. हा सगळा प्रोग्राम लक्षात घेऊन आणि जी प्रोग्रामची वेळ आहे आम्हाला जे दिल्या गेलेल्या माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या सूचनेनुसार आम्हाला शेवटच्या गाडीतील आमचे जे काही महिला बचत गटाच्या भगिनी आहेत या कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे अडीच ते पावणे तीनच्या आत त्या सभामंडप आपल्या सभास्थळी पोहोचून आपली जागा आरक्षित करणार आहेत. कारण की मा-, माननीय प-, देशाचे पंतप्रधान पावणे चारच्या दरम्यान तिथे पोहोचणार असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे एक तास आधी ते पुन्हा मग तिथे गर्दी न होण्यासाठी म्हणून ती पुन्हा पा-, जी व्यवस्था आहे पावणे तीन वाजेपर्यंत सगळ्यांनी तिथे बसणार आहेत. आणि त्यानंतर तो प्रोग्राम संपल्यानंतर आमचे जे काही आता हे ग्रुप केलेले आहेत आम्ही एक प्रत्येक गावातून म्हणजे एका एका गावातच गाडी गेली असल्यामुळे दोन तीन गावाच्या महिला एकत्र गाडीत नसल्यामुळे आमच्या सगळ्या एक बल्क क्वांटिटी एकाच गावच्या महिला त्या गाडीत बसणार आणि त्याच गावच्या महिला सगळे मिळून I C R P सह आमच्या ग्रामसेवक किंवा तलाठीसह ते पूर्णच्या पूर्ण तसेच प्रोग्राम संपल्यानंतर लागलीच गाडीत बसून नंतर ते पुन्हा आपल्या परत आपल्या गावाला पोहोचणार आहे. असा हा पूर्ण प्रोग्राम आम्ही आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आज सांगितलेला आहे. काल सकाळी आम्ही I C R P जेवढ्या आमच्या ताई आहेत एकशे तेराही गाड्यामध्ये जे राहणार होत्या त्या सगळ्यांची काल मिटिंग घेतली, त्यांना सुद्धा या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्या मागचा उद्देश तो हाच आहे की तिथे राहणारा जो क्राऊड आहे हा जवळपास दोन लाखाचा क्राऊड सांगितला गेलेला आहे आम्हाला, कारण बचत गटाच्या आमच्या ताई दीड लाख आहेत आणि पन्नास हजार इतर असा तो प्रोग्राम त्या ठिकाणी गर्दी राहणार आहे. आणि हा सगळा लक्षात घेऊन आम्ही मी आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मी आता या सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुसद तालुक्यातून प्रत्येक गाडी ही सकाळी सात ते सव्वा सातला काढायची, जेणेकरून पावणे आठ पर्यंत ती गाडी घाटोळीला आली पाहिजे आणि तिथं दहा पंधरा मिनिटामध्ये फूड पॅकेज आणि पाण्याची बॉ-, बॅरल आणि बॉटल सगळं घेऊन त्यांनी पुढे निघायचं आहे. यामध्ये फायदा असा होईल की पुसदच्या निघणाऱ्या बसेस एकशे तेरा, दिग्रसून निघणाऱ्या बसेस एकशे वीस अशा त्या दोन गाड्या पुढे आर्णीपर्यंत पोहोचणार, म्हणजे सव्वा दोनशे ते अडीचशे गाड्या आर्णीपर्यंत बसेस पोहोचणार. आणि आर्णीला जेव्हा जातील ते गाड्या तेव्हा उमरखेडच्या येणाऱ्या शंभर गाड्या व महागावच्या येणाऱ्या शंभर सव्वाशे गाड्या अशा साडेचारशे पावणे पाचशे बसेस हा फ्लो तिथे राहणार आहे. त्यामुळे नक्कीच गाड्यांचा जो स्पीड राहणार आहे तो पन्नास साठचा नसून तो पंचवीस तीसचाच राहणार आहे. तर एवढ्या क्राऊडमध्ये गाड्या जेव्हा जाणार आहेत त्यामुळे पंचवीस तीसचा स्पीड राहील हे त्यांना मी लक्षात आणून देऊन त्यांना चार तास लागणार आहे हे गृहीत धरून आम्ही त्या हिशोबाने प्लॅनिंग केलेलं आहे सगळं आहे. त्यानंतर आर्णीचा जो टोल आहे तिथे सुद्धा अर्धा तास जाणार, हे सगळं लक्षात आणून दिलेलं आहे आमच्या सगळ्या म्हणजे समन्वयकांना गाडीमध्ये जे राहणार त्यांना की आपण जे रेग्युलर म्हणजे दैनंदिन जे आपण यवतमाळला जातो हे दीड तासात जातो, दोन तासात जातो, पण या प्रोग्रामच्या अनुषंगाने जात असताना आपल्याला एक तास आपला टोलला जाणार आहे आणि रस्त्याने ज्या गाड्याचा जो फ्लो राहणार आहे त्यामुळे आपला स्पीड हा पंचवीस तीसचा फारच फार चाळीसचा स्पीड राहील हे लक्षात आणून दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण हे चार तास बिफोरचं पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे.
मी मंगेश पांडे, आगार व्यवस्थापक, पुसद. माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या उद्याच्या प्रस्तावित दौऱ्याकरता पुसद आगारातून एकशे तेरा बसेसचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यापैकी पुसद आगारातून तीस, दिग्रस आगारातून तीन, लातूर येथून चाळीस वाहने, जालना येथून पंचवीस वाहने व परभणी येथून पंधरा वाहने आगारास मिळालेली असून संपूर्ण रूटवर पंचायत समितीमार्फत मिळालेल्या मार्गावर आपण बसेसचे नियोजन करण्यात आले असून त्यापैकी बहुतांश बसेस हा आज या रात्रीच सदर गावी मुक्कामी जाऊन ते सकाळी महिला लाभार्थी हे नियोजित स्थळी यवतमाळ येथे घेऊन जातील.